लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या सव्वीसाव्या स्मृतिदिनानिमित्त मोफत महाआरोग्य सर्वरोग निदान व रक्तदान शिबिराचे आयोजन बुधवारी रोजी S V C S Veertapasvi high school येथे आयोजित करण्यात आले होते. या महाआरोग्य शिबिरास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिराचे उद्घाटन काशीपीठाचे महास्वामी जगद्गुरू मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, माजी नगरसेवक किरण देशमुख, प्रतिष्ठानचे आधारस्तंभ प्रमोद मोरे, शिवानंद पाटील, शांतय्या स्वामी, सिव्हिल सर्जन सुहास माने यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार विजयकुमार देशमुख यांनी बोलताना म्हणाले की, लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठानच्या वतीने कामगार वस्तीतील तसेच त्यांच्या सुट्टी दिवशी आरोग्य शिबिर घेऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यांचे कार्य असेच अविरत सुरू राहावे, त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू, असे सांगितले.
स्वर्गीय ब्रह्मानंदी मोरे यांच्या ज्यांनी आपलं शिकवण दिलं, सर्वसामान्याची सेवा करणं व तसेच व त्या, त्या ही तळमळ मनाशी बाळगून गेला सव्वीस वर्ष झाले ह्या अखंडपणे काम त्यांनी चालू ठेवलं. आज बघतो मी अनेक कार्यक्रमाला अनेक वर्षापासून त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी हजर राहत असतो आणि या आज आज केवळ सोलापूर शहरातून आरोग्य शिबिर होत आहे, पण अक्कलकोट शहरातून असू द्या, त्यांच्या गावामधनं असू द्या, अनेक कार्यक्रम जेव्हा रक्तदान शिबिर तर प्रत्येक वर्षी वर्षातून एकदा दोनदा प्रत्येक वेळी होत असतो व तसंच त्यांनी आरोग्य सेवा आज मोठ्या प्रमाणात या सोलापूर शहरातून असं यांनी आयोजित केलेलं आहे. या आरोग्य सेवा उपस्थित होत असताना मोरे साहेबांनी विचारलं की आपण महाराजांच्या मठामध्येच आरोग्य शिबिर घेऊया. मी महाराजांकडे आलो व शिवानंदजी पाटीलांच्या व त्यांच्या सोबत येऊन इथं महाराजांना भेट घेतली. महाराजांनी आपली अनु त्यांनी इथं शिबिर घेण्यासाठी जेव्हा त्यांनी हा म्हणले तेव्हा खरंच एक प्रकारचा मी गेल्या अनेक वर्षापासून महाराजांचा मोठ्या महाराज असल्यापासून भक्त आहे. जेव्हा जेव्हा समाजसेवा करण्यासाठी कोणी पुढे येतात त्यांच्या पाठीमागं आशीर्वादाचा हात महाराजांचा सातत्यानं आपल्या सगळ्यावर असतो. आणि एवढंच नाही तर महाराजांच्या या शाळेमध्ये आपण कुठलेही कार्यक्रम घेऊ द्या आणि कुठल्याही त्यांच्या संस्थेमध्ये ज्या मंगल कार्यालय असू द्या, इथं कुठेही घेऊ द्या, महाराजांचं पूर्ण त्यांच्या शिक्षकापासून सगळे लोक त्या कार्यक्रमाला हजर असतात आणि सहकार्याची भावना सगळ्या प्रत्येकांच्या मनात असतो. आणि आज अनेक शिक्षक लोक इथं उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमाला अनेक डॉक्टर, या शहरातील नामवंत डॉक्टरही उपस्थित आहेत, परिचारिका उपस्थित आहेत. या सगळ्यांचं महानगरपालिका असू द्या, सिव्हिल हॉस्पिटल असू द्या, या सगळ्यांनी या कार्यक्रमाला ज्या उपस्थिती लावली आणि सहकार्य केलं याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि या कार्य ज्याने ज्याने जो या हा परिसर आहे गोरगरिबांचा कामगार वस्तीचा परिसर आहे, बाजूला एम I D C आहे, त्याच्या बाजूला कामगार वस्ती आहे, समोरच्या बाजूला कामगार वस्ती आहे. या कामगार वस्तीमध्ये काम करत असताना लोकांनी आपल्या स्वतःच्या स्वतःकडं कधीच लक्ष देत नाही, दुर्लक्ष करून काम करत असतात पोटा पाण्यासाठी. पण जेव्हा आपल्याला आज बुधवारचा दिवस आहे, मुद्दामून त्यांनी आज बुधवारी सुट्टीच्या दिवशी आज हा शिबिर ठेवलेला आहे, जेणेकरून लोकांना त्यांच्या स्वा स्वास्थ्य आणि त्या त्या ध्येय दाखविण्यासाठी आज सुट्टीच्या दिवशी त्यांनी इथं यावं आणि आपल्या जे काय ज्या ज्या नामवंत जे सगळे तज्ज्ञ लोक या इथं उपस्थित आहेत, जवळपास दहा ते पंधरा तज्ज्ञ इथं सगळ्या रोगाचे आणि तज्ज्ञ उपस्थित आहेत. ते रोग निदान शिबिर करत असताना त्यांनी एवढंच नाही तर डोळ्याचं ऑपरेशन असेल किंवा अनेक ऑपरेशन असेल ह्याच्यासाठी ते स्वतः पैसे खर्च करून पुढे त्यांनी त्या त्या रोगाचं निदान करणार त्या रोगाचं निदान करणार आहेत. आपल्याला माहित आहे या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री सहायता आरोग्य निधीमधनंही आपल्याला पैसे मिळतो व तसेच या केंद्राचे आपले या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सर्वसामान्य लोकांसाठी महात्मा फुले आरोग्य जनजीवन ज्या आपल्या सेवा सुरू केलेल्या आहे त्यामध्ये मधनंही सर्वसामान्य माणसाला फार मोठी मदत या देशामध्ये सगळ्यांना मिळत आहे. आणि अशी सेवा पुढं आपल्या महात्म्य व्हावं असं मोरे कुटुंबाच्या वतीनं होत असल्यामुळं मोरे कुटुंबाने ही सेवा ही आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यांचं खरंच मी मोरे कुटुंबाचा आभार मानतो. आपल्या वडिलांनी ज्या तात्यांनी जे काही आपल्याला शिकवण दिलं ती शिकवण लोकांमध्ये घेऊन जाणं आणि लोकांमध्ये आचरणात आणलं आणि लोकांना त्याची सेवा देणं हे काम तुम्ही व्रत घेतलेलं आहे. याबद्दल खरंच मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या सव्वीस वर्षापासून विविध क्षेत्रात सामाजिक कार्याचा वारसा अखंडपणे सुरू असून आजच्या महाआरोग्य शिबिरात सर्व रोग निदान होणार असून आवश्यक त्या शस्त्रक्रिया प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात येणार असल्याचे संयोजक बाळासाहेब मोरे यांनी सांगितले.
प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या सव्वीस वर्षामध्ये अनेक उपक्रम या कालावधीमध्ये घेतलेले आहेत. लोकनेते ब्रह्मानंद मोरे हे अक्कलकोट तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीचे एक मातब्बर नेते होते आणि ते स्वर्गीय आमदार बाबासाहेब तानवडे यांचे विश्वासू सहकारी होते. दीनदलित, शोषित, पीडित, वंचित घटकाच्या हितासाठी आपण कार्यरत राहिलं पाहिजे ही शिकवण त्यांनी आम्हाला दिली आणि त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही या कार्याला सुरुवात करीत असतो. प्रतिष्ठानच्या माध्यमातून दोन हजार चार साली दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळाच्या याच्यामध्ये जवळजवळ आठ महिने पाच हजार जनावरांना चारा छावणी या प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालवण्यात आलेली आहे. वर्षाला रक्तदान शिबिर या प्रतिष्ठानच्या वतीनं सव्वीस वर्ष अविरत काम चालू आहे आणि हे सेवा आम्ही देत असताना त्या पेशंटचा जर फोन आला तर त्या रक्तपेढीचा माणूस हॉस्पिटलमध्ये जातो, ते शॅम्पल आणतो, रक्त तयार करतो आणि परत हॉस्पिटलमध्ये नेऊन पोच करतो. अशा पद्धतीची सेवा देण्याची व्यवस्था सुद्धा आम्ही या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलंय. सांगलीला पूर आला त्यावेळेस एक गाडी भरून कपडे या ठिकाणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी पाठवलं. सोलापूर शहरामध्ये क्रिकेट स्पर्धेचं आयोजन गेल्या दोन वर्षापूर्वी केलं होतं. रामनवमी रामनवमीच्या निमित्तानं एक भगवी रॅली या सोलापूर शहरामध्ये काढण्याचं काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आजपर्यंत केलेलं आहे. तसेच वर्षाला महाराष्ट्रातील असतील, जिल्ह्यातील असतील, तालुक्यातील असतील या मान्यवर लोकांचा पुरस्कार देऊन योग्य सन्मान या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आजपर्यंत करण्यात आलेला आहे. आणि अप्पाजी तुम्हाला सांगू इच्छितो की समाज प्रबोधन म्हणून आम्ही वर्षाला नामवंत कीर्तनकार बोलवतो आणि वर्षाला हा कीर्तनाचा कार्यक्रम दोन दिवस कुरनूर तालुका अक्कलकोट या ठिकाणी केला जातोय. त्यानंतर कवी संमेलन, युवकासाठी करिअर मार्गदर्शन, जे जे काही समाजकार्य आहे सामाजिक किंवा लोकांच्या हितासाठी जे ते काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज चालू आहे. आज हे प्रतिष्ठान सोलापूरकरांच्या सेवेत दाखल होत आहे. हे मठामध्ये आम्ही शिबिर घेत असताना आदरणीय विजय मालकांना आम्ही विनंती केली आणि ताबडतोब त्यांनी आम्हाला आप्पाजीकडे घेऊन आलं की आप्पाजी ही शाळा, ही जागा आम्हाला या शिबिरासाठी पाहिजे. आप्पाजीने आम्हाला विचारलं की तुम्ही शिबिर नेमकं घेताय कशासाठी, त्यांनी आम्ही ते रूपरेषा सांगितलो आणि तात्काळ त्याला संमती दिली. आणि या भागामध्ये कामगार वर्ग तसेच श्रमिकांची वस्ती म्हणून या भागामध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या शिबिरामध्ये आपण गरिबांना सेवा देऊया असा विचार करून आम्ही हे स्थळ निवडलं. आदरणीय आप्पाजीने आम्हाला हे स्थळ दिलं, मालकांनी मोलाचा आशीर्वाद आम्हाला दिला आणि म्हणून तुमचं खरोखरच मी धन्यवाद मानतो. आणि यापुढं या सोलापूर शहरामध्ये प्रतिष्ठानच्या माध्यमातून आता सामाजिक कामाला सुरुवात केलाय. प्रतिष्ठानचं दोन तालुक्यामध्ये कार्यक्षेत्र, अक्कलकोट तालुक्यामध्ये सामाजिक काम चालू राहील आणि सोलापूर शहरामध्ये काम चालू राहील. आणि आजपर्यंत आम्हाला विजय मालकांनी खूप मोलाचं सहकार्य लाभलंय, वेळोवेळी त्यांचा आशीर्वादही आम्हाला मिळाला. अक्कलकोट तालुक्यात कार्यक्रम असेल ब्रह्मानंद मोरे प्रतिष्ठानचा किंवा सोलापूर शहरामध्ये असेल, त्या सर्व कार्यक्रमाला आदरणीय विजय मालकांनी मोलाचं सहकार्य केलंय. स्वतः ते उपस्थित राहतात आणि उपस्थित राहून आम्हाला चांगलं मार्गदर्शन करतात आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सुद्धा यापुढं सोलापूर शहरातल्या जनतेची सेवा करण्यासाठी हे प्रतिष्ठान यापुढं काम करणार आहे. एवढंच आज या मी ठिकाणी सांगू इच्छितो.
सर्व पत्रकार बंधू, मीडिया बंधू, आज सध्याच्या युगमानामध्ये आपल्याला फार गरज आहे जे आरोग्य संपत्त, जे मोठं संपत्त आहे, जे भगवंताने परमात्माने आम्हाला दिलेले सगळ्या सं संपत्तापेक्षा मोठं प- संपत म्हणलं तर आरोग्य संपत. काही संपत्त जरी हरलं हरलं तर पुन्हा कमवता येईल, पण आरोग्य संपत असं आहे की एकदा हरलं तर पुन्हा कमवणं, पुन्हा नीट होणं फार कठीणदायक आहे. या निमित्ताने आपलं स्वर्गीय नेताजी म्हणजे नेता मंडळी जे जनसेवा जनार्दन सेवा असा या उक्तीप्रमाणे आपलं जीवन जगत असते, त्याच्या रस्त्यामध्ये म्हणजे ते उक्तीप्रमाणे आपलं ब्रह्मानंद मोरे साहेबजी त्यांनी समाजासाठी आपलं जीवन त्यांनी समर्पण केलेले आहे आणि त्यांच्या समाजासाठी त्यांचं जगन होते. त्यांनी जरी स्वर्गवास झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या दोन पुत्ररत्न त्यांच्या नावाखाली हा प्रतिष्ठान स्थापन करून हा समाजासाठी आपलं वडील मंडळी ज्यांनी सेवा केली, समाजच आपलं दैव म्हणून त्यांनी जगलेलं आहे, त्यांच्या नाव पुढे घेऊन घेण्याकरिता आपलं दोन पुत्ररत्न हा काम गेले सव्वीस वर्षापासून म्हणजे समाजसेवाकरिता आपलं जे सेवा देत आहे. म्हणजे आपलं वडील जेव्हा होते तेव्हा वडिलांच्या सेवा केलेले, जे वडील स्वर्गवास झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या नावाने त्यांच्या एक स्मरणार्थ म्हणून आपण समाजसेवा करत आहे. हे अतिशय आनंददायक आहे, एक मोठं काम आहे. म्हणजे हा मोठा काम आज आपलं हा इथं एम I D C क्षेत्रामध्ये म्हणजे कित्येक आपलं जे गोरगरीब लोक आपला कर्मचारी वर्ग आहे, म्हणजे इथं कर्मचारी वर्ग त्यांना रोज रोटी कमवण्यासाठी म्हणजे रोज कामाला जावंच लागते आणि एकदा जरी काम सोडलं तर त्यांना रोटी मिळणं फार कठीण आहे. तरी असल्या परिस्थितीमध्ये मोठमोठा रोग आता सर्वांना येत आहे. पहिले एक उक्ती होतं, जे मोठा रोग म्हणलं तर मोठमोठ्या लोकांना, श्रीमंत लोकांना येण्यास आता एक उक्ती होती. आता असं आहे की श्रीमंताला सोडून आता गरीबमध्ये सुद्धा येऊ लागले. म्हणजे मोठा रोग निवारण्याकरिता आपण काही ना काही तर इथं काय तर काय तर चुकतं आहे. म्हणजे आपण काही ना कुठं मोठा रोग सगळ्यांना येऊ लागलं. पहिलं जे व्यापारी लोक होते या मोठा श्रीमंत लोक होते त्यांनी म्हणजे आरोग्याकडं लक्ष न देता जिथं त्यांच्या कमवण्यासाठी या त्यांच्या याच्यामध्ये व्यस्त बिझनेसमध्ये व्यस्त असून आपल्या आरोग्याकडे लक्ष न देत होते, तेव्हा मोठमोठा रोग त्यांना येत होते. आता असं झालं की आपलं गोरगरिबांना सुद्धा म्हणजे सामान्य जनतांना सुद्धा आता मोठमोठा रोग येऊ लागले. म्हणजे उदाहरणार्थ म्हणले तर बीपी या शुगर, एवढा मोठा रोग नाही तरी आपलं ते दिमागावर असं आहे की मोठा रोग आहे.
म्हणजे बीपी म्हणलं तर काय मोठा रोग नाहीये, ते दुसऱ्या रोगांचे आमंत्रण करिता एक आमंत्रण दिल्यासारखं, पाम्पलेटसारखं आहे. म्हणजे आपण त्याच्याकडे लक्ष न दिलं तर ते मोठा रोग होऊन बसतील. या निमित्ताने आता आज आपलं जे मोरे साहेबांचं स्मरणार्थ इथं त्यांच्या पुण्याराधनानिमित्त या इथं हा भागातलं कर्मचारी लोकांना एक उपयोग व्हावा म्हणून आपल्याकडे जेव्हा आले त्यांनी म्हणले की असं असं आपण घेणार आहे, तो पण बुधवारी दिवशी पाहिजे. म्हणजे बुधवारी दिवशी हा आता कर्मचारी लोकांचा जे सुट्टीचे दिवस असतो तर मग अवश्य लोक येऊ शकतील म्हणून आपलं देशमुख मालकजींनी आणि आपलं बाळासाहेब मोरेजींनी दोन्ही येऊन आम्हाला विचारलं. अवश्य आपल्या शिवानंद पाटीलजी ते म्हणले की अवश्य आपण करूया. म्हणजे आपण आपलं तपरत्नम युगराजेंद्र शिवाचार्यांच्या गुरु चन्नवीर शिवाचार्यांच्या पुण्यतिथीनिमित्त इथं कित्येक आरोग्य तपासणी शिबिर वगैरे या ब्लड डोनेशन वगैरे आपण करत आहे, तरी आता मोरे साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण अवश्य करूया म्हणून आपण याचं सगळं नियोजन म्हणजे करण्याकरिता आपण अनुमती दिलं. या निमित्ताने आता इथं कित्येक आपलं डॉक्टर लोक इथं आलेला आहे आणि त्यांनी सेवा सुद्धा आता प्रदान करत आहे. आणि आपण आणखीन एक म्हणलं तर एक अलोपॅथी म्हणजे इतका पुढे गेलेला आहे, इतका डेव्हलप आपण म्हणतोय, पण डेव्हलप या निमित्ताने आपण जरी उदाहरणार्थ या तुलनात्मक बघितलं तर या आपला आयुर्वेद आयुर्वेद आणि अलोपॅथी दोन्हीमध्ये तुलना बघितलं तर पण आणखीन फार डेव्हलप होणं गरज आहे अलोपॅथीमध्ये. म्हणजे अलोपॅथी हे असं आहे की जसं उदाहरणार्थ आपण म्हणतोय एका गाडी आहे, एका गाडीला एकदम पाचवा गिअर पडलं, पाचवा गिअर पडलं तर पुढं जरी क्लच ब्रेक सोडला तर काय होणार, गाडी थांबलेलं आहे, पाचवा गिअर पडलेला आहे, मग काय होणार, गाडी पुढं क्लच पॅड क्लच वगैरे ब्रेक वगैरे सोडलं की गाडी बंद होणार. म्हणजे गाडी न बंद होता आणि रिव्हर्स न गिअर टाकता क्लच आणि पेडवर असं दाबून बसलेलं आहे आम्ही, असं अलोपॅथी का परिस्थिती आहे. म्हणजे असं न करता अलोपॅथीमध्ये रिव्हर्स गिअर सुद्धा कुठून आलं कुठं जायला पाहिजे असं हुडकायला आणखीन फार गरज आहे. म्हणजे असं म्हणजे उदाहरणार्थ आपण गाडीचं उदाहरण दिलं, म्हणजे आता आपल्या शरीरामध्ये एक मोठा रोग आपल्या शरीरात आला म्हणलं तरी कुठून आलं, म्हणजे याच्या म्हणजे मूल कारण काय आहे ते ओळखायचं फार गरज आहे. आपण काय करतो अलोपॅथिक मध्ये म्हणलं तर त्याच्या म्हणजे वरवरून साफ करून म्हणजे आता मुक्त झालो आपण असं म्हणतो. जरी दवाई गोळे सोडलं तर काय होणार, गोळ्या सोडून बघा एक महिना शुगरचा पेशंट गोळ्या सोडून बघा पुन्हा शुगर येणार आहे. या निमित्ताने आपण ॲलोपॅथिकमध्ये आणखीन फार रिसर्च करणं गरज आहे. आणखीन पुढं आपण पुढे गेले नाही असं आपलं आम्हाला वाटतं, पण एवढा सायंटिस्ट पुढे गेलेला आहे तरी रोग आपल्याला दाबवण्यासाठी दाबवण्याच्या फक्त चादर आपण ओळखलेला आहे. म्हणजे आता कुठं आहे, खाली एक आहे, प्राणी आहे, त्याच्या दाबून जे वर चादर टाकले की परी प्राणी थोडाफार गरज म्हणजे शांत बसणार, नंतर त्याच्या ताकद वाढल्या की पुन्हा चादर हे करून येणार पुढं. असं आपलं परिस्थिती आहे.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळासाहेब मोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संजय टोणपे यांनी केले.